Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गेल्या काही दिवसात गोरक्षणाच्या नावाखाली विविध संघटनांकडून पशु व्यापाऱ्यांवर प्राणघातक हल्ल्यांच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. या घटनांमुळे पशु खरेदीदार आणि विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वरील घटनांमुळे त्रस्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील मुस्लिम कुरेशी समाजाने 20 जुलैपासून बाजारातून जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद केली आहे. यामध्ये आज 1 ऑगस्ट रोजी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य रॅली काढून प्रशासनाला निवेदन सादर करून गोरक्षणाच्या नावाखाली दहशत पसरवणाऱ्या संघटनांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मुस्लिम कुरेशी व्यावसायिकांनी 20 जुलैपासून बुलढाणा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी आयोजित केलेल्या पशु बाजारांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार जिल्ह्यातील कोणत्याही पशु बाजारातून कोणताही प्राणी खरेदी केला जाणार नाही. हे लक्षात घेण्यासारखे आहे. गोवंश हत्या बंदी कायदा लागू झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेने बजरंग दल आणि इतर हिंदू संघटना गोरक्षणाच्या नावाखाली जनावरे घेऊन जाणारी वाहने रोखत आहे आणि चालक, वाहक आणि खरेदीदारांवर हल्ल्याच्या घटना वाढत असल्याचा आरोप आहे. या घटनांच्या निषेधार्थ मुस्लिम कुरेशी व्यावसायिकांनी महाराष्ट्रातील पशु बाजारांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. शनिवार 19 जुलै रोजी बुलढाणा जिल्ह्यातील कुरेशी व्यावसायिक आणि मुस्लिम समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व पशु बाजारांवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यावसायिकांचे म्हणणे आहे की शेतकरी बाजारात आणतात ते जनावरे विकण्यासाठी जे वापरता येत नाही आणि आम्ही ते योग्य किमतीत खरेदी करतो, परंतु असे असूनही गोरक्षणाच्या नावाखाली वाहन चालक आणि व्यावसायिकांना मारहाण केली जाते आणि त्यांच्यावर पोलीस कारवाई देखील केली जाते. या अन्यायाच्या निषेधार्थ आज समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला.
आज समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुपदुपते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाय चोरल्याच्या नावावर नाम लिंचिंग करण्यात आली, त्याला मारण्यात आलं. एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं. त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात, त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.
कुरेशी कुरेश कॉन्फरन्सचा कार्याध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. आज शेतकरी आणि कुरेशी समाजाचा एक हा मोर्चा काढण्यात आला होता. हा जिल्हाधिकारी कार्यालयात आला मोर्चा आणि आमचे प्रमुख मागण्या अशी आहे की आमच्या जे गाड्या आहेत जनावरांच्या, त्या गाड्यांना काही संघटनेचे लोक गाड्या अडवतात, ड्रायव्हरला आणि व्यापाऱ्यांना मारहाण करतात. हे खूप मोठा त्रास आहे आम्हाला. आणि आम्ही लिगल, हे जे आहे आमचा व्यवसाय लिगल आहे, काही इलिगल नाही आहे. आमच्याकडे पावत्या असतात, ते काही संघटनेचे लोक पावत्या हिसकून फाडून टाकतात आणि पोलीसवाले त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. आणि हा जो व्यवसाय आहे याच्यात जे गौवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे ते आम्ही मान्य करतो. गौ माता आहे आणि आम्ही हे हिंदू धर्मांचा आदर करतो. गायवर बंदी असलीच पाहिजे, पण जे जनावर वयस्कर असतात, जे निकामी असतात, ते जनावर.